या जूनमध्ये 9 वर्ष पूर्ण होतील.
मुलाला मारून?
हं.
कशामुळे मारलं?
मला माहिती नाही. मी लग्नाला गेले होते माझ्या बहिणीच्या नातवाच्या लग्नाला. तेव्हा तो इथंच होता. मी म्हटलं तर तू पण चल कामाला. तो म्हटला की नको आई, मला कामावरती सुट्टी नाही, आम्ही माझ्या कामावरच्या 2-3 कामगारांनी सुट्टी घेतलेली आहे. तो म्हटलं मी काही येत नाही. तर त्यांनी मला 2000 रुपये दिले आणि मग मला माझ्या बहिणीकडे सोडलं पद्मावतीला. कार्यालयामध्ये गेलो आणि तिथं आम्ही बॅगा वगैरे ठेवल्या. म्हटलं तर चहा प्यावा. चहा पित असतानाच मला एक फोन आला की म्हणे विजय तुमच्याबरोबर आहे का? म्हटलं नाही. तर म्हणे तो आज कामाला आला नाही, तो म्हणजे तो इंटरनेटची कामं करायचा ना. मग मी माझ्या घरचा पत्ता दिला त्यांना. मग ते घरी आले आणि तो घरातच होता. घरात होता तर मी आता मला एक्झॅक्टली नक्की काय म्हणतात या लोकांनी जे पाहिलं त्यांनी मला सांगितलं की म्हणे त्यांनी फाशी घेतली. आता माझं हे घर आहे खूप उंच नाही आहे वरती, आणि तो हायटेड फार होता, तुमच्या इतका उंच होता तो. त्याला फाशी लागणारीच नव्हती असं म्हणजे मला माहीत. मला दुसऱ्या दिवशी कळलं, म्हणजे त्याचे अंत्यसंस्कार करून आल्यानंतर.
अरे बापरे.
तेव्हापासून मग मी एकटीच राहते.